नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. शरद पवार राजकीय सत्तेत नसल्यामुळे अस्वस्थ, एकनाथ खडसे. दोनशे एक्क्याण्णव दिग्गजांनी केली याकूबची पाठराखण, तर पाठराखण करणारे बेवकूफ, शिवसेना नेते अरविंद भोसले यांचे मत. आषाढी एकादशी निमित्त लातुरात विद्यार्थ्यांनी काढली दिंडी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
आज नांदेड येथील अंबिका मंगल कार्यालय येथे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे शहराध्यक्ष निखिल लातूरकर यांनी केले होते. आज अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे शहराध्यक्ष निखिल लातूरकर यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अपर्णा रामतीर्थकर ह्या होत्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार हेमंत पाटील, माधव पावडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद देशमुख हे होते. यावेळी हेमंत पाटलांनी समयोचित भाषण केले, तर प्रतापराव पाटील आणि हेमंत पाटील यांनी आपण ब्राह्मण समाजाच्या मागे उभे असल्याचे सांगितले. तर ज्यांचे व्याख्यान ऐकण्यासाठी गर्दी जमली होती त्या अपर्णाताईंनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या व्याख्यानातून मुलींचे व त्यांच्या आईवडिलांचे मार्गदर्शन केले. यावेळी निखिल लातूरकर यांनी परशुरामांच्या मंदिरांची मागणी केली, तर दोन्ही आमदारांनी मंदिरास नक्की मदत करू असे आश्वासन देखील दिले. यावेळी पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. उद्या असलेल्या आषाढी एकादशी निमित्त आज लातूरमधील मराठी शाळांसह इंग्रजी शाळांनी देखील आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली आहे. येत्या सत्तावीस जुलैला आषाढी एकादशी आहे. आज रविवार आणि उद्या सोमवार आषाढी एकादशीच्या सुट्ट्या याच निमित्त लक्षात घेऊन अनेक शाळांनी आज आपापल्या दिंड्या काढल्या. मराठी शाळांनी आषाढी दिंडी काढणं आपण समजू शकतो, पण इंग्रजी शाळांनीही आज दिंड्या काढून विठोबाला नमन केलं. या निमित्ताने लातूरातील सावेवाडी मॉडेल इंग्लिश शाळेनं दिंडी काढली. तुकोबा, विठुराया, ज्ञानोबा यांच्या नावाने विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. या विद्यार्थ्यांनी सामाजिक संदेश देणारे फलकही हाती घेतले होते. सवेवाडी ते पोस्ट ऑफिस, परत सवेवाडी अशी दिंडी काढण्यात आली होती. वेगवेगळ्या वेशातील मुले आणि मुलींनी आजची सकाळ प्रसन्न केली.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
अभिनेता सलमान खान याने ट्विटरवरून याकूबला फाशी देण्याला केलेला विरोध ताजा असतानाच राजकीय व सामाजिक आणि मनोरंजन विश्वातील दोनशे एक्क्याण्णव मान्यवरांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना फाशी रद्द करण्याबद्दलची मागणी केली आहे. अभिनेता सलमान खान याने ट्विटरवरून याकूबला फाशी देण्याला विरोध केला असतानाच राजकीय आणि सामाजिक व मनोरंजन विश्वातील दोनशे एक्क्याण्णव मान्यवरांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना पत्र लिहून याकूबची फाशी रद्द करण्याची मागणी केल्याचे समजत आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट प्रकरणी दोषी असलेल्या याकूब मेमनची फाशी रद्द करण्याबाबत राष्ट्रपतींना लिहिलेल्या पत्राखाली दोनशे एक्क्याण्णव दिग्गजांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. यामध्ये भाजप खासदार शत्रुघ्न सिन्हा, माकप खासदार सीताराम येचुरी, चित्रपट निर्माते महेश भट, अभिनेता नसीरुद्दीन शाह, ज्येष्ठ कायदेतज्ञ राम जेठमलानी, माकप नेत्या वृंदा करात यांचा समावेश आहे. राष्ट्रपती भवनाकडून मात्र अद्याप कुठलंही पत्र मिळाल्याच्या वृत्ताला दुजोरा मिळालेला नाही. भाजप नेत्या शायना एनसी यांनी अशा प्रकारचे पत्र ही गंभीर बाब असल्याचे म्हटले आहे. शेकडो निष्पाप नागरिकांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या साखळी बॉम्बस्फोटात दोषीची फाशी रद्द करणं चूक आहे. यातून जागतिक पातळीवर भारतातर्फे चुकीचा संदेश जात असल्याचा मुद्दा त्यांनी मांडला. तर याकूबची पाठराखण करणारे बेवकूफ असल्याची टीका शिवसेनेचे नेते अरविंद भोसले यांनी केली आहे. बॉम्बस्फोटात पीडितांची कोणी दखल घेतली नाही, मात्र त्यांच्या दोषींना वाचवण्यासाठी सरसावणारे दोनशे एक्क्याण्णव जण राष्ट्रद्रोह करत असल्याचे मत भोसले यांनी मांडलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री पवार हे त्यांच्या आयुष्यात फार कमी वेळा सत्तेबाहेर राहिलेले आहेत, म्हणून शरद पवार राजकीय सत्तेसाठी अस्वस्थ आहेत, असं एकनाथ खडसे यांनी बारामतीत बोलताना सांगितलं. पाण्याशिवाय मासा कसा असतो तशी अवस्था किंवा तशी स्थिती सध्या शरद पवारांची आहे, म्हणून अधूनमधून ते मध्यवर्ती निवडणुकांचं पिल्लू सोडून देतात. मात्र सध्या राज्यात मध्यावधी निवडणुकीची स्थिती नाही, असं राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे त्यांच्या आयुष्यात फार कमी वेळा सत्तेबाहेर राहिलेले आहेत, म्हणून पवार राजकीय सत्तेसाठी अस्वस्थ आहेत, असं एकनाथ खडसे यांनी बारामतीत बोलताना सांगितलं.
संक्षिप्त, याकूब निर्दोष आहे असं म्हटलं नाही, सलमानचा ट्विटरवर माफीनामा. गडकरींना केंद्रात काही जण काम करू देत नाहीत, सुब्रमण्यम स्वामी यांचं सूचक वक्तव्य. इंडियन्स नॉट अलाऊड, भारतीय असल्याने मुंबईतील पबमध्ये प्रवेश नाकारला. प्रो कबड्डी, मराठमोळा खेळाडू निलेश शिंदेची प्रकृती स्थिर. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर शहरात कडक पोलीस बंदोबस्त. हिट अॅण्ड रन प्रकरणी सलमानची जामीन रद्द करा, आशिष शेलार. सुविचार, आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक रडत असतील. सुभाष चौरे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. शरद पवार राजकीय सत्तेत नसल्यामुळे अस्वस्थ, एकनाथ खडसे. दोनशे एक्क्याण्णव दिग्गजांनी केली याकूबची पाठराखण, तर पाठराखण करणारे बेवकूफ, शिवसेना नेते अरविंद भोसले यांचे मत. आषाढी एकादशी निमित्त लातुरात विद्यार्थ्यांनी काढली दिंडी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.